हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत ताज्या नारळापासून किंवा मग ओला जो नारळ असतो त्यापासून ice cream कशी बनवायची आणि तीसुद्धा एकदम जिभेवर ठेवताच विरघळणारे ice cream. अजिबात ही बर्फ साचलेलं नाही आहे, क्रिमी क्रिमी आणि मऊसूत अशी ice cream तयार झाली आहे. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय किती मस्त अशी क्रिमी क्रिमी ice cream तयार झालेली आहे. ती आता रेसिपी आपण पुढे बघणारच आहोत की अशी ice cream कशी बनवायची ते. त्याआधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल आणि त्या तुम्ही पाहू शकताय. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी आपण बघणार आहोत त्यासाठी लागणारे साहित्य. तर त्यासाठी मेन लागणार आहे तो आपल्याला ओला नारळ, हा इझिली आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होतो. त्यासाठी दुसरं साहित्य म्हणजे 1 कप दूध लागणार आहे आणि त्याच कपाने अर्धा कप इथे आपण साखर वापरणार आहोत. साखर जास्त वापरायची नाही आहे, नाहीतर आपल्या आईस्क्रीममध्ये बर्फाचे क्रिस्टल जमा होतात आणि गोडसुद्धा ice cream होते जास्त. त्यासाठी मी आता इथे घेतलेला आहे एक कढई. कढई गरम करत ठेवलेली गॅसवरती, ती जास्तच गरम झालेली म्हणून मी थोडंसं त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. नंतर त्यामध्ये ते आपण जे दूध ठेवून ठेवलेलं होतं ते टाकलेलं आहे आणि फक्त दुधाला एक आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. दूध अजिबातही आटवायचं नाही आहे. तर दुधाला इथं उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये एक आपल्याला मिश्रण टाकायचं आहे. तर मग ते अगोदर आपण मिश्रण तयार करून घेऊया. इथे एक मी कप घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी इथं टाकत आहे 5 चमचे दूध पावडर टाकत आहे. दूध पावडर तुम्ही कोणत्याही ब्रँडची घेतलीत तरीसुद्धा जमू शकते. आणि 2 चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. हे दोन्ही साहित्य चांगलं असं एकजीव करायचं आणि त्यामध्ये नंतर आपल्याला जे रूम टेम्परेचरवर दूध असतं ते टाकून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. अजिबात ही गुठली राहता कामा नाही, सगळ्या गुठल्या फोडून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. त्यानंतर जे आपल्याला दूध ठेवलेलं होतं गॅसवरती गरम करत उकळी आलेलं, त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. पण मिश्रण टाकताना आपल्याला हे दूध ढवळत राहायचं आहे, नाहीतर हे मिश्रणाच्या गुठल्या तयार होतात जर तुम्ही एकदाच टाकलं तर. त्यानंतर आपण जी साखर ठेवलेली होती तीसुद्धा टाकून आपल्याला हे मिश्रण जाडसर होईपर्यंत ढवळत राहायचं. साधारण 5 मिनिटानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्यासारखं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि हे मिश्रण असं होत नाही तोपर्यंत आपल्याला कंटिन्यू परतत राहायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण आहे ते आपल्या रूम टेम्परेचरवर गार करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजरमध्ये ठेवायचं नाही आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. साधारण 1 तासासाठी तरी आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून ठेवायचं आहे मिश्रण, म्हणजे ते चांगलं असं सेट हो. आता मी जे हे मिश्रण आपण बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे त्याला मी आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे. कमीत कमी आपल्याला हे 1 तास तरी आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून ठेवायचं आहे मिश्रण.
तर त्याला 1 तास होते, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया आईस्क्रीमची. जो आपण नारळ ठेवलेला होता त्याला मी फोडलेला आहे आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. जो तुकडे करून घेतलेले होते त्याच्यावरचा जो ब्राऊन कलरचा भाग असतो तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. जर तुम्ही तसाच यूज केलं खोबरं तर त्या आईस्क्रीमला थोडासा ब्राऊन किंवा मग कालपट कलर येऊ शकतो, म्हणून आपल्याला हे वरचं साल काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे सर्व खोबऱ्यावरचं साल काढून घेतलेलं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण जे मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत पुढे हे खोबरं ते असं जाडसर राहणार नाही, एकदम सर्व खोबरं आहे ते क्रिमी क्रिमी तयार होईल. तर मी इथं हे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता याला मिक्सरमध्ये टाकत आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये. माझ्याकडे इथे छोटं भांडं आहे मिक्सरचं, म्हणून मी याला दोन भागांमध्ये मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घेणे, अजिबात ही पेस्ट बनवायची नाही किंवा मग आपण वाटण वाटतो तसं आपल्याला वाटण वाटून घ्यायचं नाही. थोडंसं रवाळ असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे खोबरं. याच प्रकारे मी थोडं अजून खोबरं राहिलेलं होतं ते पुन्हा एकदा फिरवून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आता आपल्याला हे सर्व काम करतपर्यंत 1 ताससुद्धा झालेला आहे. जे आपण मिश्रण फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं त्याचासुद्धा 1 तास झालेला आहे. आता ते सुद्धा मी काढून घेतलेलं आहे फ्रीजमधून. त्याला चांगलं असं एकदा पुन्हा ढवळून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपण आता खोबरं मिक्सरमधून काढलेलं होतं आणि जे आपण फ्रीजमधून मिश्रण काढलेलं होतं त्यांना आता दोघांना एकत्र करून आणि त्यामध्ये आपल्याला फ्रेश क्रीम टाकून हे पुन्हा एकदा मिक्सरमधून थोडंसं असं फिरवून घ्यायचं आहे, जास्त फिरवायचं नाही आहे. तर माझ्याकडे छोटं भांडं आहे म्हणून मी याला दोन भागांमध्ये डिवाइज करून फिरवून घेतलेलं आहे मिश्रणाला आणि ते दुसरं आपण मिश्रण ठेवलेला होता जो आईस्क्रीमचा बेस त्याला, आणि त्यामध्ये टाकत आहे मी आता फ्रेश क्रीम. फ्रेश क्रीम मी इथं अर्धा कप यूज केलेली आहे, यामध्ये थोडी टाकत आहे आणि पुन्हा एकदा ते मिश्रण फिरवणार आहे, त्यामध्ये अर्धी टाकणार आहे. असं करून मी इथे सर्व जे मिश्रण आपण आईस्क्रीमसाठी तयार करणार होतो ते मी इथं तयार करून घेतलेलं आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर तुम्हाला भांड्यामध्ये वगैरे काढून घेण्याची गरज लागणार नाहीये, एकदाच हे सर्व साहित्य मिक्सरमधून तुम्ही फिरवून घेऊ शकताय. त्यानंतर आपल्याला ही कुल्फी सेट करण्यासाठी ठेवायची आहे, त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत स्टीलची ग्लास. जर तुमच्याकडे कुल्फी मोल्ड वगैरे असतील तर तुम्ही ते यूज केले तरीसुद्धा जमू शकते, पण मी इथं आता स्टीलच्या ग्लासांमध्येच तुम्हाला बनवून दाखवणार आहेत, म्हणून मी इथे स्टीलच्या ग्लासांमध्ये हे मिश्रण टाकून घेणार आहे. पण स्टीलच्या ग्लासांमध्ये किंवा मग तुम्ही कुल्फी मोल्डमध्ये सुद्धा हे मिश्रण टाकताना 60%च भरायची आहे आपल्याला ही ग्लास त्या आणि 40% रिकामी ठेवायची आहे. जर तुम्ही पूर्ण भरलीत ही ग्लासं त्या मिश्रणाने तर बर्फ साचू शकतो. त्यानंतर आपल्याला वरती रॅप करून घ्यायचा आहे. इथं माझ्याकडे चॉकलेट रॅपिंग पेपर होता, त्याने मी वरती कवर करून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे हा रॅपिंग पेपर नसेल किंवा मग सिल्वर पेपर नसेल तर तुम्ही जी आपल्या किराण्याला प्लॅस्टिकची पिशवी येते ती घ्या आणि त्याने रॅप करा. वरून चांगली स्वच्छ धुवून लावा आणि त्याला रब्बर किंवा धाग्याने बांधून घ्या. अशी मी इथं 4 ग्लासं भरलेली आहेत, 2 छोटी आणि 2 मोठी. जी छोटी ग्लासं होती त्याला थोडासा मधीतून कट करून त्या कागदाला आईस्क्रीमची स्टिक टाकली आहे, म्हणजे कुल्फीसारखा आकार येईल त्याला म्हणून. तर मग चला आता हे आपल्याला ठेवायचं आहे फ्रीझरमध्ये. फ्रीझरमध्ये ठेवून ठेवून आपल्याला हे साधारण 7-8 तास तरी सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. हे तुमच्या फ्रीजच्या टेम्परेचरवर अवलंबून आहे की किती वेळ लागतोय, पण साधारण आपल्याला 7-8 तास तरी आपल्याला हे ठेवावं लागतं. त्यानंतर मी ही 7-8 तासानंतर ही ग्लास काढून घेतलेली आहे आईस्क्रीमची आपली ग्लास. तर तुम्ही बघू शकता मस्त असं सेट झालेलं आहे, अजिबात ही बर्फाचे क्रिस्टल वगैरे साचलेले नाही आहेत आणि मस्त असं ग्लासमधून सुद्धा निघून तयार झालेलं आहे आईस्क्रीम. फक्त ग्लासला थोडंसं 2 हाताने असं फिरवून घेतलं की एकदम मस्त इझिली असं आईस्क्रीम निघून तयार झालेलं आहे आणि कापताना सुद्धा मऊसूत असं आपलं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. मस्त क्रीमी क्रीमी आईस्क्रीम तयार. त्याचप्रकारे मी तुम्हाला जी ग्लासामध्ये स्टिक टाकलेली होती बारक्या ती सुद्धा मी काढून दाखवत आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त क्रीमी क्रीमी टेक्स्चर आलेला आहे आपल्या ह्या कुल्फीला आणि तयार झालेली आहे आपली कुल्फी. त्यावरती मी थोडेसे काजू आणि बदाम टाकत आहे फक्त गार्निशिंगसाठी, ऑप्शनल आहेत पूर्णपणे, तुम्ही टाकायचे असेल तर टाकू शकता, नाही तर पूर्णपणे ऑप्शनल आहे. पण तर मग अशी कुल्फी या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि ही ताज्या नारळाची कुल्फी एकदम मार्केटसारखी तयार होते, तर तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, बाय बाय.